छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचा साक्षीदार, स्वराज्याच्या इतिहासात अत्यंत महत्त्वाचं स्थान असलेला गड म्हणजे विशाळगड. विशाळगड हा किल्ला महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यात असून तो शाहूवाडी तालुक्याच्या क्षेत्रात येतो. इतिहासाने गौरवलेला हा गड आजही अभिमानाने उभा आहे. आज विशाळगडावर हजारो पर्यटक येतात, आजूबाजूच्या गावामध्ये लोक वास्तव्यास आहेत. पण या डिजिटल युगात सुद्धा इथे एक मोठी समस्या होती, ती म्हणजे नेटवर्क नाही, range नाही. फोन लागत नव्हते, इंटरनेट नव्हतं. आपत्कालीन वेळी लोक पूर्णपणे असहाय्य होते. ही परिस्थिती बदलण्यासाठी सरकारने मोबाईल टॉवर उभारण्याचा प्रकल्प मंजूर केला. हा प्रकल्प मिळाला तो म्हणजे पेस डिजिटेक लिमिटेडला. पुढे या कामाचा सब कॉन्ट्रॅक्ट ANV इन्फ्राला देण्यात आला. विशाळगडासारख्या दुर्गम ठिकाणी काम करणं सोपं नव्हतं, कारण रस्ता नाही, जंगल, पावसाळा आणि अवजड साहित्य या सगळ्या अडचणीमुळे ANV इन्फ्रानेही हे काम करण्यास नकार दिला. परिणामी पेस डिजिटेककडून BSNLला कळवण्यात आलं, या ठिकाणी कोणताही वेंडर काम करायला तयार नाही, म्हणून काम होऊ शकत नाही. एवढ्या सगळ्या अडचणीमुळे वेंडर नाही म्हणून काम थांबलेलं होतं. पण हे काम थांबण्यासाठी नव्हे, तर पूर्ण होण्यासाठीच ठरलेलं होतं. फरक इतकाच होता, त्यासाठी एका माणसाच्या प्रवेशाची गरज होती आणि तो माणूस म्हणजे sadik bhai मुजावर. पुण्याहून नुकत्याच आलेले sadik bhai मुजावर हे सिव्हिल इंजिनियर यांनी BSNL ऑफिसमध्ये जाऊन एक प्रश्न विचारला, इतकं महत्त्वाचं काम अजून सुरू का झालं नाही? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी ते स्वतः BSNL ऑफिसमध्ये चौकशीसाठी गेले. तेव्हा BSNL अधिकाऱ्यांनी संपूर्ण सत्य परिस्थिती सांगितली. काम हे पेस डिजिटेकला मिळालं आहे, पण ANV infra जे सब कॉन्ट्रॅक्ट घेतलं आहे त्यांनी नकार दिला आहे आणि त्याशिवाय दुसरा कोणताही वेंडर तयार नाही. हे ऐकताच sadik bhai म्हणाले, मी सिव्हिल इंजिनियरच आहे, याआधीही असं काम केलं आहे, हे काम मला द्या. पण इथे एक मोठा अडथळा होता. पेस डिजिटेकच्या अंतर्गत काम करायचं असेल तर वेंडर कोड हा आवश्यक होता. तो वेंडर कोड सादिकभाईंकडे नव्हता, कारण ANV इन्फ्राकडे हा प्रकल्प आधीच सब कॉन्ट्रॅक्ट स्वरूपात मिळालेला होता. म्हणून सादिकभाईंनी ANV इन्फ्राकडून अधिकृत ॲग्रीमेंट करून घेतला. यामुळे कायदेशीर आणि तांत्रिक अडथळे दूर झाले.
मे 2025मध्ये अखेर विशाळगडावर कामाला सुरुवात झाली. पण त्याच वेळी मान्सूनही सुरू झाला. राफ्टसाठी खोदलेले खड्डे पाण्याने भरून गेले. मशिनरी वर नेणं अशक्य होतं. मग एकच मार्ग उरलेला, ती म्हणजे माणूस. सादिकभाईंच्या नेतृत्वाखाली मजुरांनी स्वतःच्या खांद्यावर सिमेंट, सळ्या, लोखंड वर नेलं. या कठीण प्रवासात साहिलभाई मुजावर मलकापूरकर यांचीही भक्कम साथ लागली. ज्या कामाला सगळ्यांनी नकार दिला होता, ते काम sadik bhai आणि त्यांच्या टीमने पूर्ण केलं.
So this is a Vishalgad saturation site spot. So this is the highest peak, having surrounded by many lakes and deep terrains. This is Shivaji Fort. So this is our Vishalgad saturation site. So hats off to all who has built this site at a very highest height, with a difficult to reach at this spot with the heavy materials and all the equipments. They have constructed this Vishalgad site. A red salute to all the warriors who has built and made this Vishalgad tower alive and reachable to all the surrounding BSNL customers. Hats off to you all, all BSNL, TCS, Pace, Ceragon, all the teams who has made their best effort to build this Vishalgad saturation site at a very highest height of the Kolhapur district, and which is carrying highest traffic, 150 GB per day. Great salute to everybody who has contributed in building this site, especially our entire BSNL team, TCS team, Pace team, Ceragon team, and all the stakeholders of this 4G saturation project. Thank you.
आज विशाळगड परिसरात हायस्पीड नेटवर्क उपलब्ध आहे. ही केवळ इंजिनियरची गोष्ट नाही, ही आहे जिद्द, चिकाटी आणि समाजासाठी उभं राहण्याची कथा. आज आपण पाहिली विशाळगडावर उभ्या राहिलेल्या एका साध्या इंजिनियरची असामान्य कहाणी. जिथे सगळ्यांनी नकार दिला, तिथे sadik bhai Mujawar उभे राहिले, तेही समाजासाठी. sadik bhai Mujawar आणि त्यांच्या टीमला Nawaz Ki Aawazकडून मानाचा सलाम. जर तुम्हाला अशी खरी संघर्षाची यशोगाथा आवडत असेल, समाजासाठी काम करणाऱ्या लोकांच्या गोष्टी ऐकायच्या असतील, तर आत्ताच Nawaz Ki Aawaz चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.